एकदा एका गावात एक राजा होता. त्या राजाला खूप सोन्या चांदीचा शौक होता. त्याच्याकडे खूप संपत्ती होती, पण त्याला आणखी संपत्ती मिळवण्याची लालसा होती. एके दिवशी एका ज्योतिषाने त्याला सांगितले की, महाराज, तुमच्या नशिबात एक चांदीची कळशी आहे. ती कळशी तुम्हाला खूप धनवान बनवेल. राजाला हे ऐकून खूप आनंद झाला. त्याने लगेच आपल्या सैनिकांना ती कळशी शोधायला सांगितले. सैनिक खूप शोधले, पण त्यांना ती कळशी कुठेच सापडली नाही. राजा निराश झाला. एके दिवशी एका म्हाताऱ्या माणसाने राजाला सांगितले की, महाराज, ती कळशी कोण्या एका विशिष्ट जागेवर नाही, ती तुमच्या चांगल्या कर्मात आहे. जेव्हा तुम्ही एखाद्या गरजूला मदत कराल तेव्हा ती कळशी तुम्हाला मिळेल. राजाला म्हाताऱ्याच्या बोलण्यावर विश्वास बसला नाही, पण त्याने विचार केला की एक प्रयत्न करून पाहूया. त्याने आपल्या राज्यात घोषणा केली की जो कोणी गरजू असेल त्याने माझ्याकडे यावे. एके दिवशी एक गरीब शेतकरी राजाकडे आला आणि म्हणाला, महाराज, माझ्या शेतात खूप चांगले पीक आले आहे, पण माझ्याकडे ते पीक विकायला पैसा नाही. राजाला दया आली. त्याने त्या शेतकऱ्याला खूप पैसा दिला. शेतकऱ्याने आनंदाने राजाचे आभार मानले आणि निघून गेला. त्याच रात्री राजाला एक स्वप्न पडले. स्वप्नात त्याला एक चांदीची कळशी दिसली. ती कळशी खूप चमकदार होती. राजाला जाग आली. त्याने लगेच आपल्या सैनिकांना सांगितले की जा आणि त्या शेतकऱ्याला शोधा. सैनिक शेतकऱ्याला घेऊन आले. शेतकऱ्याने राजाला सांगितले, महाराज, तुम्ही मला मदत केली, त्यामुळे मला माझ्या पिकाचे चांगले पैसे मिळाले. हे पैसे घेऊन मी माझ्या कुटुंबाला सुखी ठेवू शकलो. तुमच्यामुळेच हे शक्य झाले. राजाला त्या शेतकऱ्याचे बोलणे ऐकून खूप आनंद झाला. त्याला समजले की खरी संपत्ती पैशात नाही तर चांगल्या कर्मात आहे. त्याने त्या शेतकऱ्याला खूप धन आणि जमीन दिली. त्या दिवसापासून राजाने चांगल्या गोष्टी करायला सुरुवात केली. तो गरजूंना मदत करू लागला. त्याने आपल्या राज्यात खूप मोठे काम केले. राजाच्या चांगल्या कामामुळे त्याचे राज्य आणखी धनवान झाले. कथेतील बोध: चांगल्या गोष्टी केल्यानेच आपल्याला सुख आणि समाधान मिळते. तर मित्रांनो, कशी वाटली गोष्ट ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.